आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
D J Rio
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ, हातात परडी.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या गोठणी गावामधील भवानी आईचे यात्रा आहे आणि ते यात्रेनिमित्त आम्ही आज जाणार आहोत भवानी आईचे दर्शनासाठी. सहकुटुंब सहपरिवार आम्ही भवानी आईच्या मंदिरामध्ये जाणार आहोत आणि भवानी आईचे दर्शन घेणार आहोत. आईच्या भक्तीने नवस बोललेले असते आणि ते पूर्ण झाल्यानंतर त्या मुलाला तुला म्हणून वजन केले जाते आणि ते वजनाचा पण आजचा कार्यक्रम होणार आहे. आणि आजचा तुला कार्यक्रम पण वजन करण्याचा कार्यक्रम पण मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण पहा. तर आता आपण जाऊया आता भवानी आईच्या मंदिरामध्ये. आईच्या द मंदिरामध्ये दर्शनासाठी जाताना सर्वप्रथम हार घेत आहोत, पाहू शकता.
आताच देवीसाठी आकर्षक असा सोन्याचा मणी आमच्या मंदिर कमिटीच्याकडे सुपूर्द केलेलं आहे. सन्माननीय संध्याताई देवराम पाटील बेलपाडा यांच्याकडून हे नाव घ्या सगळ्यांनी. संध्याताई देवराम पाटील बेलपाडा. धन्यवाद सुनील म्हात्रे, त्याचबरोबर आमच्या वहिनी साहेबांना अगदी मातेच्या दर्शनासाठी आल्याबद्दल धन्यवाद.
दर्शनासाठी असलेल्या भक्तांना विनंती असेल, कमीत कमी वेळेमध्ये आणि अगदी घाईघाईमध्ये आज दर्शन घ्यायचं आहे. इतर दिवशी आपण आल्यानंतर आपल्याला कोणीही थांबून राहणं गरजेचं आहे. नंतर आताच काही देणगी आलेले आहेत, त्यांचा नामोल्लेख करतोय. दर्शनासाठी आल्यानंतर देवीला प्रदान करण्यात आलेला आहे. मंदिर कमिटीच्या वतीनं आणि गोवठणे ग्रामस्थांच्या वतीनं आपणास मनापासून धन्यवाद देतोय. त्यामध्ये दर्शन घेण्यासाठी रिक्वेस्ट करायची, विनंती करायची आहे. मध्ये बदल झालाय तर संध्याताई युवराज पाटील अशा प्रकारे नाव आहे. चुकीच्या नावाचा उल्लेख केल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतोय. देवीच्या चरणी आपली ही सोन्याची देणगी, सोन्याच्या रूपाने दिलेली देणगी अगदी आपल्या इच्छापूर्ती सर्व इच्छा खूप क्रेज आहे. जो तो प्रत्येक जण युट्यूबच्या माध्यमातून आपली एक चॅनल बनवतोय आणि गावामध्ये किंवा परिसरामध्ये होत असलेल्या सर्व सण, उत्सव, यात्रा असतील किंवा सामाजिक उपक्रम असतील याला एक प्रसिद्धीचं स्वरूप दिलं जातंय. आमच्या गावातीलच देखील गेल्या छोट्याशा कालावधीमध्ये प्रसिद्धीच्या झोतात असलेले एक व्यक्तिमत्व युट्यूबच्या माध्यमातून, prem mhatre युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज गावातील प्रत्येक क्षणाचं, प्रत्येक सणाचं, प्रत्येक कार्यक्रमाचं सर्वांना विनंती आहे की दर्शन लाईन मध्ये घ्या. तर अशा एक चांगलं स्वरूप किंवा प्रसिद्धी देण्याचं काम हे युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे तरुण करत असतात. सर्वांना विनंती आहे की रांगेमध्येच दर्शन घ्या आणि नवस भेटण्यासाठी आलेल्या सर्वांना विनंती आहे की आपण नवस भेटण्यासाठी आपलं कुटुंब फक्त आत जा, इतर भक्तांनी रांगेमध्येच दर्शनाचा लाभ घ्या. असलेली जसखारची रत्नेश्वरीची यात्रा आणि त्यानंतर प्रत्येक आपापल्या गावोगावच्या यात्रांना सुरुवात होते. त्यातीलच एक यात्रा म्हणजे आपल्या भवानी मातेची असलेली ही गावदेवी गोवठणे भवानी मातेची यात्रा. स्वप्नील म्हात्रे यांच्या कन्येचा इथं नवस श्रीशा स्वप्नील म्हात्रे यांच्याकडून सोन्याच्या मुलीबरोबरच शंभर रुपयाची धनराशी देखील देणगी स्वरूपात आलेली आहे. शिरशाच्या आजी देखील आलेल्या आहेत, त्यांचं देखील मंदिर कमिटीच्या वतीनं स्वागत असेल. आपल्या लोकांचं नाही, पाहुण्यांचं स्वागत होणं गरजेचं आहे. आपण व्यवस्थित अनेक भक्त आर्थिक स्वरूपात देणगी देत आहेत, अनेक भक्त सोन्याच्या रूपानं देखील आपल्या आताच काही देणगी आलेले आहेत. आकर्ष जयेश म्हात्रे यांच्याकडून दोनशे दहा रुपयाची धनराशी, अद्विक सुदीप म्हात्रे यांच्याकडून शंभर रुपये, किरण पाटील यांच्याकडून देखील शंभर रुपये धनराशी. येणाऱ्या पुढच्या देणग्यांचा देखील नामोल्लेख केला जाईल. तत्पूर्वी आलेल्या सर्व देणगीदारांना देखील मंदिर व्यवस्थापन कमिटी आणि गोवठणे ग्रामस्थांच्या वतीनं अगदी हृदयाच्या अंतःकरणापासून धन्यवाद देतोय. सूचना असेल सूचना असेल सर्व भक्तांना की रांगेमध्ये दर्शनाचा फायदा घ्या आणि समोर असलेल्या पुजाऱ्यांना विनंती असेल की कमीत कमी दिलेले आहेत त्या उचलण्याचा आपण प्रयत्न सर्वांनी प्रयत्न करूया आणि मंदिर परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहूया.
विकत
त्याच्यानंतर हा विकासन होत गेलेला आहे. आपल्याला आपल्याला ह्या मंदिराबद्दल काही दोन वाक्य जर सांगायचे असतील तर आपण थोडक्यात सांगा. ह्या मंदिराची महती अतिशय सोज्वळ आहे, सूचक आहे. परंतु.
खर तर शशिकांतजी म्हात्रे, प्रत्येक गावासाठी एखादं देवस्थान असलेलं श्रद्धास्थान हे सर्व भाविक भक्तांचं असतं आणि सूत्र अशा प्रकारे देवीला प्रदान केलं जाईल, अशा प्रकारे नवस केले जायचं मंदिरासाठी जागा दिली, त्यांच्या योगदानातून हे देवीचं मंदिर उभे राहिलं. पहिलं देवीचं मंदिर दहा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार चौदा पर्यंत हे मंदिर कौलारू होतं. दोन हजार चौदा ला या मंदिराचा जीर्ण पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, शाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्य, खाऊ वाटप, गावामध्ये एक वेळा स्ट्रीट लाईन वर ज्या ट्यूब आहे, ट्यूब लाईट ह्या देखील बसवण्याचं कार्य हे मंडळ करत असताना दिसतं. मंडळ नव्हे तर एक तरुणांची ही फळी एकत्र आलेली सातवी एकोणीसशे एकोणनव्वद ची बॅच, अगदी क्रिकेट सारखा एखाद्या माध्यमाच्या रूपानं निधी संकलन करून समाजासाठी त्या निधीचा वापर.
सचिव श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्याचे देखील सचिव असं व्यक्तिमत्व prem mhatre आणि prem mhatre YouTube चॅनलचे मालक ओंकार म्हात्रे, समाधान म्हात्रे, शशिकांत म्हात्रे आणि अध्यक्ष या सर्वांच्या वतीने एकत्रित prem mhatre यांना सन्मानित केले जाते. युट्यूबच्या त्यांचा सन्मान करायचा आहे.
आणि ती परत
जय भवानी क्रिकेट संघाच्या माध्यमातून कालपासून शीतपेय आणि कोल्ड्रिंक्सची व्यवस्था केली गेली होती भक्तांसाठी. आजही ही व्यवस्था सुरू आहे. भक्तांना थोडी विनंती असेल आपल्या स्वयंसेवकांना की मंदिर परिसरामध्ये ग्लास आणि बॉटल्स, पाण्याच्या रिकाम्या बॉटल्स पडलेले आहेत, त्या थोड्याशा उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. देवीचा नवस फेडण्यासाठी जाऊन दर्शन घ्यायचं. बाकीच्याने आपल्या जो नवस फेडण्यासाठी म्हणजे तुला केली जाते त्या वजन काट्याजवळ आपण सर्वांनी उपस्थित राहायचं.
काय काय चाललंस?
हॅलो, आज govathane गावामध्ये सुंदर अशी भव्य आणि दिव्य भवानी मातेची यात्रा भरलेली आहे. मी सर्व भक्तांना विनंती करत आहे की आपण दर्शन घेतल्यानंतर फ्रूट सॅलडची व्यवस्था केलेली आहे, त्याचा आस्वाद घ्या, थंड्याचा आस्वाद घ्या.
हा.
जी झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, त्या झाडाखाली बसा, त्यांचा आस्वाद घ्या, निवांत गप्पा मारा. आणि त्या गप्पा आणि सुनील व्यवस्था सांगितले की असं पावसाळ्यात त्या मनमुराद त्या यात्रेचा सुद्धा आनंद लुटायचा आहे, अशी मी आपल्याला आग्रहाची आणि कळकळीची विनंती करत आहे. मी भक्तांना विनंती करत आहे की आमच्या आयोजकांनी आपल्याला सुंदर असा फ्रूट सॅलडची व्यवस्था केलेली आहे, परंतु ते खाल्ल्यानंतर तुम्ही आता तुम्ही बोलत नाही, परंतु कुठे फेकून देऊ नका. त्या आयोजकांकडे आमचा भास्कर हा मिळत आहे. मी त्यांना अतिशय समाधान म्हात्रे आणि पुरुषोत्तम म्हात्रे आणि एक ओंकार म्हात्रे हे त्यांचा यथोचित सत्कार करत आहेत. भास्कर, आपण आलात, आपण दर मंगळवारी ह्या कार्यक्रमाला योगदान देता, त्याबद्दल आम्ही आपल्या परीने.
समितीचे मंदिर व्यवस्थापन कमिटीचे सदस्य असतील त्यांचा सर्वांचा सन्मान करत नाही, परंतु मंदिर व्यवस्थापन कमिटी व्यतिरिक्त त्यांच्याकडे एक महत्वाचं पद प्राप्त झालेलं आहे आणि ते म्हणजे govathane गावचे.
आशा काशीनाथ म्हात्रे हीच कडून, आशा काशीनाथ पाटील हीच कडून शंभर रुपये कैलासवासी हरे दत्तात्रय पाटील यांच्या स्मरणार्थ नुपूर किरण पाटील याचकडून शंभर रुपये कायरा म्हात्रे बिरको हीच कडून शंभर रुपये मीरा हिरामन म्हात्रे याचकडून पाचशे रुपये
नाश्ता कर नंतर पाय पड पाय पड नाश्ता करला.
पाचशे रुपये स्वर्गवासी मोहन रामचंद्र म्हात्रे यांच्या स्मरणार्थ मितेश मोहन म्हात्रे याचकडून शंभर रुपये कैलासवासी प्रल्हाद रोहिदास म्हात्रे यांच्या स्मरणार्थ अनुताई रोहिदास म्हात्रे याचकडून
खाली खाली
दोनशे एक रुपया. भाविक भक्तांना विनंती असेल, दर्शनाचा लाभ अगदी कमीत कमी वेळेमध्ये घ्या आणि नवस फेडण्यासाठी आलेल्या भक्तांना मंदिर प्रदक्षिणा करण्यासाठी पायरीवरील जागा मोकळी करून द्या. देवी समोर असलेल्या पुजाऱ्यांना विनंती असेल की भक्तांना सूचना करा कमीत कमी वेळेमध्ये दर्शन घेण्यासाठी, कारण जस जसं दुपारचा प्रहर वाढत चाललेला आहे तशी भक्तांची रांग.
बघ अरे मामा.
नवस फेडण्यासाठी अर्थातच तुला करण्यासाठी आलेल्या कुटुंबियांना विनंती असेल की आपल्या सोबत मंदिरामध्ये जाताना कमीत कमी भक्तांना घेऊन जा. त्याचबरोबर फ्रूट सलाड किंवा पाण्याच्या बॉटल्सचा उपयोग केल्यानंतर चे पती अर्थातच आमचे परममित्र टाकीगावचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय सूरजजी म्हात्रे यांचंही दर्शनासाठी आगमन झालेलं आहे. मंदिर व्यवस्थापन कमिटी आणि गोवठणे ग्रामस्थांच्या वतीनं अगदी हृदयाचं स्वागत एक वेगळ्या दृष्टिकोनातून करणं आमचं कर्तव्य असतं. मंदिर व्यवस्थापन कमिटी असेल, आमचे गोवठणे ग्रामस्थ असतील, तर बाहेरील व्यक्तिमत्व जे खरं तर आपल्या गावाची या यात्रेची या उत्सवाची शोभा वाढवण्यासाठी त्यांचंही योगदान आहे. कारण या उत्सव आपण मोठा उत्सव म्हणतो, मोठी जत्रा म्हणतो, त्यामध्ये जर अशा प्रकारचे यात्रेकरू नसतील, अशा प्रकारचे भक्त नसतील तर नक्कीच या मातेची, माझ्या देवीची महती या परिसरामध्ये किंवा तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पसरली नसती. आणि म्हणूनच या सर्व येणाऱ्या भक्तांचं देखील तुला करण्यासाठी म्हणजेच नवस करण्या फेडण्यासाठी आलेल्या सर्व कुटुंबियांना सूचना आहे की आपण हा नवस फेडण्यासाठी कमीत कमी वेळ घ्या, आपल्यासोबत कमीत कमी भक्तांना मंदिरामध्ये घेऊन जा आणि तुला करण्यासाठी सजवल्या काट्याजवळ गर्दी करू नका. सूचनांकडे लक्ष द्या. आणि जे हा प्रसाद सर्वांना मिळावा यासाठी आपले दर्शक जे असतील त्यांना विनंती आहे की तुला जोपर्यंत म्हणजे तुलासाठी सामुग्री ज्या तराजूच्या परड्यामध्ये टाकलेल्या आहेत तो खोलवर गेल्यानंतर म्हणजे वजन तुला झाल्याच्या अगोदर आपण सामानाला हात लावू नका. तर नक्कीच ज्यांचा नामोल्लेख केला गेला की गावाला एक वैभव प्राप्त करून देणारं व्यक्तिमत्व, जगाला सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या राष्ट्रसंत असलेली भावना जरी पायऱ्यावरून प्रकट केलीत ना तरी देवी नक्कीच आपल्या भावनांचा भावनांचं स्वागत करेल. देवीचे आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असतील.
नाही नाही नाही
एकवीरा काय आणि भवानी माता काय, देवीची ही आदिशक्तीची ही रूप.
ते
खर तर देवीची तीन शक्तिपीठ, त्यामध्ये कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजा भवानी, तदनंतर माहूरची रेणुका आणि शब्द महत्व शिवपुराणामध्ये ह्या माझ्या पार्वतीला म्हणजे पार्वतीचं दुसरं रूप म्हणजे ही भवानी माता त्या मातेला देखील आहे.
चला. अरे अरे
आपण पाहतोय अष्टविनायकामध्ये सारखं स्थान हे प्रसिद्धी नसलं तरी तिथं असलेली भक्तांची बरकत किंवा तिथं असलेल्या भक्तांची मांदियाळी पाहता ह्या तीर्थस्थलाला देखील खूप महत्व प्राप्त झालेलं आहे.
चला. सरबत घेते तू?
तुला करण्यासाठी नवस फेडण्यासाठी आलेला लवकर कमी वेळेमध्ये आपण आपला हा कार्यक्रम आटोपायचा आहे.
दिलंस काय?
भक्तांना विनंती असेल की कमीत कमी वेळेमध्ये दर्शनाचा लाभ घ्या.
आला. चला
इतरही वाढत चाललेली आहे.
चला
लक्ष्मीकांत म्हात्रे आपण सांगितलं.
चला. हा हो भवानी म्हणलं ये बस ये.
मी मंदिर कमिटी
किरण. हा झाली काय? देवला गेलता. चल.
आणि त्यांचे यजमान देखील आलेले आहेत, त्यांचंही स्वागत असेल मंदिर कमिटीच्या वतीनं. आणि मंदिरामध्ये जास्तीत जास्त कमी म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये दर्शन भक्त कसे घेतील आणि बाहेर कसे येतील याकडे कटाक्षाने लक्ष द्या. जाणाऱ्या भक्तांना देखील आपण व्यवस्थित वाट मोकळी करून द्या.
ये पला पला. नमस्कार. तर आता मी आलो होतो भवानी आईच्या मंदिरामध्ये आणि भवानी आईच्या मंदिरामध्ये घेऊन दर्शन घेतले आहे, ते तुम्हाला मी दाखवलेलं आहेतच. आणि व- तो वजन करण्याची पण प्रक्रिया तुम्हाला दाखवलेली आहेतच. अ, कशा प्रकारे वजनाची म्हणजे तुला कशा प्रकारे होते ते पण दाखवलेले आहे. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय. ओके.